जय श्रीराम. हा VLOG होळीचा आहे.
Twelve o'clock midnight.
मला आता हात लावतोय.
एक दोन तीन.
ए व्हिडिओ काढणार कोणी? व्हिडिओ काढणार ए पिओ
पाठी बघ.
काढणार ती तुम्ही नाही रे तुम्ही. ए गाण्याचं तुम्ही कुठे गेलाय?
आहे ना.
फोन नाही उचलणार तो.
ए भैया जा ना. ए बंटी जय जा ना बाबा.
अरे स्वतः म्हणतात मी नको. एक दोन तीन. एक दोन चार.
असंभव. तीन तीन नाही बोलला म्हणून तुटला आता.
The next day.
हा बघ आधी तुला ते नाही बोलत. ये इथं. ये इथं अशी.
कुठे कुठं नाही.
आता पण आम्ही आणले हे तिथे जायचं शंभर रुपये नाही म्हणून हे घेतलं.
काय होत काम तर डांब रोड कसे काय चालेल बाहेर? ते घर बांधलं तेव्हा हे काय उचललंच नाही असं झालंय ते.
कसं होतं हे आहे ना, हे हा एकदम क्लिअर कट केलं ना, तो इथून एवढा क्लिअर केला ना, हा जागा वापरायला होईल आपल्याला माहिती आहे.
हे काय दिसतंय का तुला? हे टवकड वर आले डायरेक्ट असा कट्टाच.
हारते रे राजे.
कोण हार करून ठेवले
गुजरात लखनौ हारणार नाही होत रे.
फिल्डिंग टाईट दिल्या त्यांनी दादा. फिल्डिंग पण चांगली केली. एक पण
पहिला नारळ घेतो फोडून माझा, नंतर मग याला.
दोघं नाव
पुरण आहे रे, एकदम स्टार्टिंगला आलेलं पुरण.
हा ना, तेच ना, सुरुवातीपासून खेळायला.
काय उपयोग आहे सांग ना.
तू आमच्या सोबत असतील.
ए लांब सांगा थोडं.
लाल लाल लाल.
पेटली होळी. झोपू.
मी मा- माझ्या संगट गणेश पण आहे, योगेश पण आहे माझ्या संगट, गणेश परमार पण आहे माझ्या संगट. मी एकटा नाही माझ्या संगट, गणेश परमार पण आहे.
लपड होईल आपला.
सरक स्वाहिले.
हे भांडे प्लाउड घे ना.
कोणता प्लाउड आहे?
ते प्लाउड घे ना, ते प्लाउड.
हे प्लाउड.
प्लाउड आहे ना. अरे आला, अरे आला.
The next the next morning.
सावन रुटे करत.
चल, झाली सुरुवात.
विदाउट रशी आहे, चल.
झाली.
तिकडनं चल, तिकडनं चल संजय.
झाली आता अशी सुरुवात झाली आता आपली. बघ, दात बी नाही घासली तवरच बाहेर आले आले असं झालंय. चला आता बाहेर, आपलं झालं सगळं दात ते घासून. बघा. ब्रो, ए तुझे निरमा घेऊन आला, निरमा निरमा. ए बाहेर तांबे डुडे आता धुतलंय, येतील बाहेर. और बिल्ला, हॅपी दिवाळी.
हा, हॅपी दिवाळी.
अबे साले.
हे महेश भाऊ, हॅपी दिवाळी. Thank you, thank you भाऊ.
हॅपी होळी.
सगळ्यांना सांगतो, यो मुलगा इतका निरमा आणलाय, निरमा दाखव. हे बघा, ज्यांना ज्यांना त्रास होईल त्यांनी याचे निरमा घेऊन आलाय. दादू कसला नकली रे तू. या या.
बाबू बाबू.
हॅपी होली.
केसात केसात टाक त्याच्या, केसात टाक, केसात टाक. हा.
हिचा महिना पटपट बाटल्या घेना मला लागलाय.
घड्याळाची कास कशी गोल गोल आता तरी माझ्याशी ती गोल गोल.
गोल गोल,
बाईक.
हा महेंद्रसिंग धोनी, हा महेंद्रसिंग धोनी.
हो इकडं बघ श्री, श्री इकडं बघ.
श्री काय
जा गुळण्या कर.
एक लाव. हा. हा.
हॅपी होळी नाना.
अरे मध्ये
घेतो ना नाना.
मध्ये लवकर घेत नाही.
घेत नाही ना.
पण शिव्या खातो. हा नाही नाही, तू बघितलं ओंकारेश्वरला? अरे त्या ओंकारेश्वरला मी पाय पडले.
घेतलाय हो नाना.
बघू ना आता रील टाकतो बघू.
आता ही आहे ना याच्यात आहे.
आणि सगळे पोर.
हॅपी होळी. या हॅपी होळी इथं पण.
आहे बाबा आमचा गणेश, गणेशने कलर लावून घेतलेला आहे.
हॅलो दोस्तो,
आरव.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. लाईक करा, फॉलो करा.
चला आता मुद्द्यावर आहे ना.
अरे घेतलं पण नंतर टाकलं पाहिजे ना.
ए बापू
दिसतो वाटतं आज.
डाळिंब.
गण्याचं एक नवीन नवरीवाणीच असते कधी कधी. ए ती तो
चालले ना, घे ना.
सगळे येतात ना बाळा?
अरे का मच्छू भाऊ नाही तर धुवून घ्यायला आले घाण असत मच्छू भाऊ.
पप्पा येतात का?
पाली बिली फिरलेले असत हा मच्छू भाऊ. एक तर घरचे म्हणतील गेला तर गेला, असं गेला का? एक तर तू बोलायला खरं होते.
याच्यात तर बिया पण नाही येत रे भाऊ.
थंड पाणी असं पाहिजे. हा, असंच पकड. हा,
मिक्सचर रेडी झालं.
हो ना, रिअल ज्यूस.
रिअल ज्यूस आता रिअल थोड्या वेळानेच कळेल रिअल ज्यूस किती रिअल आहे. अजून लय जण बसलेत, बघायचेत का? इथून दिसणार.
तेव्हा ते हे नाही.
बघा कसं आहे.
ते आम्ही घेऊ.
मग रिअल माझ्या याचा याचा असर आहे सगळा, याचा असर आहे. चला, झालंय सगळं.
आत्ताच भांडणं झाली होती यांची, पण बघा प्रेम बघा आता कसे एकत्र.
आता थोड्या वेळाने थांब ना, थोड्या वेळाने अजून प्रेम येणार आहे. मेन मुद्दा.
आमने एक झाली
दाखव क्या.
हे गाणे सोनूला दे रे, सोनूला दे. आमनचं आहे रे.
काम पडत गेलं. अरे मग हे बोन बोन से सागर बांधताय बे.
हक्कानी दोन.
जय जय.
हॅपी होली.
तयार भाऊच्या डायरेक्ट एन्जॉय पब्लिक.
ओल्ड मग दाखव आपला जरा.
ओल्ड मॉन्क ठंड की
हे दाखव. नाही दिसत रे तू विभू, तू नाही दिसत.
नाही नाही, उगाच नको ते सगळं दाखवत.
विभू, तू नाही दिसत. आज काय झालंय का नाही मोने?
नाही बाबा, शांत आहे.
आज कुठल्या ट्रिप मध्ये?
ट्रिप बिप नाही, शांत आहे.
शांत आहे ना? शांत आहे.
ची चावी आहे.
कुठे आहे आपली इनोवा?
इनोवा लावली चौकात. बघा, इनोवाची चावी आणली. आज इनोवा घेऊन आले जे महाराष्ट्र चौकात गाडी लावली आहे ढांगळ्या. हो, या पेडाला गांजा फुकतो.
<laughs>
कुंदन कुंदन
कुंदन पारदर्शी.
बघ की, बघ की बिंदास. भावे भाव भावे भाव.
काय?
बारा एक किती?
हा,
बारा एक
ओल्ड मॉन्क ठंड की माँ की।
बारा एके बारा एके बारा राहणे.
बारा एक चव्वेचाळीस.
मी समोर मला भेटली क्वार्टर.
हा, एक गोट घे बस.
मी आलो, मला कळलं पोलीस आले, मी आलो लगेच इकडे.
ए.
आपलंच आहे. ए, ए, बल्ले.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
अशी पण
बाळा याच्यात पडल, याच्यात पडल, याच्यात पडल.
Happy Holi. Sorry sorry. Happy Holi Kundan Sheth, happy Holi. ए, कोण आले?
परत आई हुकुम आपका था जो मैंने न माना, खतावार हूँ मैं न आया निभाना.
शेठ.
मैं बैठा हूं किस्मत के भरोसे, किस्मत में होगा तो पैसा खुद चल के आएगा।
हो बघ काय डुडे हात बघ ये ना.
सोनू बोला ना तुला मग.
अरे फक्त कलर लावणार एक, बाकी नाही काय करत.
याला बाबा पाणी घरात.
बघा ना, एक तर ह्याला घाण करा, नाही तर घर तरी घाण.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
वहिनी यांनी आंघोळ करून तुम्हाला घर पुसावं लागलं. चल बाहेर.
मुद्दा मुद्दा.
चल बाहेर.
आताच आंघोळ केली.
जुने कपडे घाल, जुने कपडे घाल. जुने कपडे घाल.
अरे तुला गोट्या आता राहिले, चल.
चल गोट्यावर पण जा.
जायचंय आम्हाला बाहेर.
हा, का पोर.
मग जाईल की मग लोक लावतोय.
चला रे, जाऊ दे.
ऐकत नाही. अरे कुठे संध्याकाळी नको बरं पोरामध्ये मग.
चला रे, जाऊ दे. हे सगळे या घरात आहेत.
बंटी जराशी तोड दे.
दाखवू का? जिद्दी जिद्दीपणा दाखवू का?
चला रे,
चला रे, चला. अरे माझा ऐक.
आता कबूल केलं तू आणि मी बघ होती घालतो.
उद्या कबूल करा.
सांग तरी तू आहे म्हणून येडा पोचीच्या.
ऐक, काल ना काल पोरे ना चपली आहे ना इथं टाकत होती.
आहे ना, माझी ना, माझी ना. हा का?
माझी टाकली स्वतः.
आहे.
माझी टाकली.
मग तू काय टाका आणले काही?
ए, गाण्या.
तुझ्या घराच्या इथं होती, आपलेच घर आहे.
अरे होलीमध्ये कोण चप्पल टाकू शकता का राव? असं कुठं असतं?
याने टाका आणले होते तर मला चांगले घालून टाकतो.
काय संबंध नाही, माझी टाकली म्हणून मी तुझी घातली.
बरं आता ही कोणाची आहे?
तुझीच आहे, मी कुठं नाही म्हणतोय.
मग काय देणार त्याला?
घावला घावला.
ए बाबा, मा- माझे चारशे रुपये वाटले, चारशे रुपये, चारशे रुपये चप्पल.
घावला.
देणार कधी पण ह्यो तुला?
अरे, घर काय लांब आहे काय?
ए घे, ही घाल तिथे.
हे घे, बदलली मग काय त्यात तेवढं. भाव आहे, भाव आहे. यायला घराच्या शेजारीच राहणार आहे राव.
ना, तुला तुला तुलाच ठेव, तुलाच ठेव, तुलाच ठेव.
ए तू ब्लॉग
आपला व्लॉग इथं शेवट झाला. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, thank you इथपर्यंत बघितल्याबद्दल.